आता वळूया सविस्तर वृत्तांताकडं. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ग्रामपंचायत, व्यापारी, हमाल, तोलार मतदारसंघातील विजयी उमेदवारांचे निकाल हाती आले आहेत. दरम्यान सोसायटी मतदारसंघातील निवडणुकीतील मतमोजणी अद्याप सुरू आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीची मतमोजणी श्री सिद्धेश्वर साखर कारखाना परिसरातील आप्पासाहेब काडादी सांस्कृतिक सभागृहात सकाळी 7:30 वाजल्यापासून सुरू झाली. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक ही श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनल विरोधात श्री सिद्धेश्वर शेतकरी परिवर्तन पॅनल यांच्यातील लढत पाहायला मिळाली. श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलच्या माध्यमातून आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे, तर सिद्धेश्वर शेतकरी विकास परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून आमदार सुभाष देशमुख यांच्यामध्ये ही लढत आहे. दरम्यान ग्रामपंचायत मतदारसंघातून सकाळच्या सत्रात मतमोजणीला सुरुवात झाली. यामध्ये आमदार सुभाष देशमुख यांच्या पॅनलमधील ग्रामपंचायत मतदारसंघातून 3 उमेदवार विजयी झाले. यामध्ये आमदार सुभाष देशमुख यांचे सुपुत्र मनीष देशमुख, रामप्पा चिवडशेट्टी, अतुल गायकवाड हे विजयी झाले, तर यतीन शहा यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. आमदार सचिन कल्याण शेट्टी समर्थक असलेले सुनील कळके हे विजयी ठरले.
दिलीप माने साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. हसापुरे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवदारी साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.